त्या दोन्ही नेत्यांना विनंती करतो, त्यांनी ह्या मंचावर यावं आणि मराठीचा आवाज किती बुलंद आहे ते दाखवून द्यावं.
कोणाला रे कोणाला, अरे कोणाला रे कोणाला, भिडणार आता भिडणार, जरी आलं तुफान नव्या दमान रोखणार, गाजणार आता गाजणार.
या दोन्ही नेत्यांना विनंती करतो की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करावा आणि या कार्यक्रमाची औपचारिक सुरुवात.
जय भवानी जय शिवाजी जय घोष हा चालला. आला तर काय फोडत वाघरे, अशी धडधडती मनात आगरे, हो एकच साहेब साहेब आपले ठाकरे ठाकरे ठाकरे. आला तर काय फोडत वाघरे, अशी धडधडती मनात आगरे, हो एकच साहेब साहेब आपले ठाकरे ठाकरे ठाकरे.
मी सर्वांना विनंती करतो की आपण स्थानापन्न व्हावं. गेल्या काही वर्षात जरा थोडंसं माझं ऐकून घ्या. बरं का, तुमच्या मनातले काही शब्द बोलतोय आम्ही. गेल्या काही वर्षात शेकडो मित्रांनी हजार वेळा हा प्रश्न तुमच्यातल्या अनेक जणांना विचारला असेल, किंबहुना इथे उपस्थित प्रत्येकाच्या मनातला हा प्रश्न असेल की येतील का रे दोन भाऊ एकत्र? कोणी दोघांशी बोलून होईल का हो काही? पण असं दुसऱ्या तिसऱ्याने बोलून ऐकणार असतील तर ते ठाकरे कसले? त्यांना स्वतःला पटलं तरच ते ती गोष्ट करणार आणि त्यांना पटणारं एका मंचावर आणणारं एक निमित्त घडलं. मराठी भाषेवर अन्याय करण्याचा प्रयत्न झाला आणि हे दोन वाघ चवताळून उठले. मराठी अभिजात भाषा होतीच, आहे आणि असेल.